मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE. घाटा खाऊ पण ऑफर देऊ. तुम्हाला सांगतो, आपल्या ऑफरचं नाव आहे ठोकर ऑफर. या ठोकर ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे खिचडी, कढी. कढी आपल्यासारखी महाराष्ट्रात कुठं बनत नाही, तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर कांठाळी वडा बॅक झाला, नव्या रूपात आला, एक नंबर लागायला लागला. त्याच्यानंतर आला आपला ठोकर वडापाव. वडापाव म्हणजे असा विशेष गोल आहे. त्याच्यासोबतची चटणी जी आहे ती आपण कर्नाटकची रेसिपी शिकली. त्याच्यानंतर आलू भजे, मूग भजे, मिरची भजे. मिरची भजे म्हणजे लांब लांब मिरच्या ह्याच्यात तळायच्या, फ्राय मारायच्या, खटाई शेवगी टाकून, हा हा हा, एक नंबर. त्याच्यानंतर पालक भजे, कांदा भजे आणि आपल्याकडे जी खटाई मित्रांनो याच्यासोबतची ती चिंचेची आणि गुळाची ओरिजिनल खटाई आहे. तुम्हाला सांगतो, एक वेळ अवश्य भेट द्या. चिऊ नाश्ता सेंटर, सरकारी दवाखान्यासमोर, नगर परिषद कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 5, अकोला नाका, वाशिम. स्वच्छता पाहू शकता तुम्ही. आणि त्या स्वच्छतेसारखा आम्ही किराणा पण आणतो. तांदूळ वापरतोय आमचा, बिलकुल ब्रँडेड तांदूळ आहे आपला चांदा. आणि अजून बाजार करायचा हे लिस्ट पाहून घ्या तुम्ही. दाखवा लिस्ट ना, इकडे दाखवायचा लिस्ट. हे बघा, चांदतारा, तेल, बेसन, मुंगडाळ, लवंग फिवंग जे काय आहे ते सगळं ब्रँडेडमध्ये. हिशोबाला हिंगता 34,080 रुपये. काम खराब आहे आपल्यावालं, तुम्हाला सांगतो.